उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष विश्वास काका ढमढेरे, जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष वैभवजी यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख पोपटराव शेलार, संजयजी देशमुख, आपण सगळेच मान्यवर. फार जास्त वेळ खरं तर बोलणार नाही, कारण बापूंनी ज्या पद्धतीनं एक विकासाचा धडाका हा गेल्या 5 वर्षामध्ये विकास कामांचा धडाका लावलाय तो आपण सगळेजण बघताय. आणि विरोधी उमेदवारावर तर तुषारभाऊ जास्त बोलण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण आजच नाशिकमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यावरून त्या प्रेस कॉन्फरन्सनी या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं की महायुतीचे जे उमेदवार आहेत हे डमी उमेदवार आहेत. ते माननीय उद्धवसाहेब ठाकरेंना धोका देऊन ज्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले होते त्या शिंदे साहेबांची सुद्धा यांना तिकीट द्यायची पण इच्छा नव्हती. मी नाही सांगत आहे, आज नाशिकमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन छगन भुजबळांनी सांगितलंय, छगन भुजबळांनी सांगितलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन की नाशिकमधून त्यांना छगन भुजबळांना विनंती केली होती की तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघ लढता का, अशी विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी भुजबळ साहेबांना केली होती. म्हणजे समोर असलेला उमेदवार पहिल्या पसंतीचा आहे का? म्हणजे डमी नाही तर दुसरं काय म्हणायचं याला? आणि जरी आता शेवटी उडी मारून ते अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षात गेले असले तरी शिरूर लोकसभा मतदारसंघाची माती मगाशी ज्या पद्धतीनं मामा तुम्ही म्हणालात, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आपण सहन करत नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आपण कशी विसरू? आणि हा पुणे जिल्हा, हा महाराष्ट्र निष्ठेनं पाठीशी उभं राहणाऱ्यांना साथ देतो, स्वार्थासाठी गद्दारी करणाऱ्यांना साथ देत नाही. आणि हीच भूमिका पुढे घेऊन, त्यामुळे वैयक्तिक मी टीका टिप्पणी करत नाही. जसं दादा तुम्ही म्हणालात विरोधकांकडे हे मुद्दे नाहीत, जीएसटीने किती लुटलंय आपल्याला, आपल्याला माहिती आहे. आज कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, टमाटा असेल, टमाट्याला 4 दिवस भाव आले, नेपाळमधून टोमॅटो आयात केला, शेतकऱ्याच्या टोमॅटोची माती केली. कापसाला भाव आले होते तर ऑस्ट्रेलियामधून कापूस आयात केला, कापसाचे भाव पडले. सोयाबीन 2014ला जेव्हा शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार अशी घोषणा झाली होती तेव्हा बी सोयाबीन 4000 रुपयांनी घालत होतो, आता 10 वर्षानंतर सोयाबीन 4000 रुपयांनीच घालतोय.
शेतकरी सोयाबीन 4000 घालतोय का नाही? आणि 4000 शेतकरी सोयाबीन घालत असताना दादा सोयाबीनचं तेल मात्र 60 रुपयांनी घेत होतो, ते 110 आणि 115 रुपयांनी घ्यावं लागतंय. कुठून झालं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट? कांद्याला 2 डिसेंबरला 40-45 रुपये भाव होता. आज कांद्याची माती केली, कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली, 10 आणि 12 रुपयांनी कांदा घालावा लागतोय. यातलं महायुतीच्या उमेदवाराला किंवा सर्वसामान्य महायुतीच्या नेत्याला कोणालाच बोलता येत नाही याच्यावर. त्यांनी सांगावं ना, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी तुम्ही काय करताय, सर्वसामान्य युवकासाठी तुम्ही काय करताय. ज्या माता भगिनींना गॅस सिलेंडर 400 450 रुपये होत होता, बघत होता का नाही तुम्ही टीव्हीवर? दिल्लीला आंदोलन करत होता का नाही? आता नंतर 10 वर्ष ज्या मंत्री होत्या त्या मंत्री आंदोलन करत होत्या जेव्हा गॅस 400 450 रुपये होता तेव्हा. आणि आता जेव्हा गॅस 1000 पार करून गेला तेव्हा का बोलती बंद झाली? हाच सर्वसामान्यांचा प्रश्न आहे. पण आपली परिस्थिती कशी झाली माहिती बाबा? एक बेडूक असतो, बेडूक. प्रयोगासाठी एका बेडकाला उकळत्या पाण्यात टाकतात. उकळत्या पाण्यात बेडकाला टाकलं तर बेडूक पटकन उडी मारून बाहेर जातो. पण बेडकाला जेव्हा गार पाण्यात टाकतात ना, त्या गार पाण्यात बेडकाला टाकतात आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू पाणी तापवायला सुरुवात करतात. पाणी उकळून जातंय तरी बेडकाला कळत नाही आणि बेडूक त्यातच मरतोय. गॅस सिलेंडरची तीच परिस्थिती आहे. गॅस सिलेंडर 450 रुपये होता तेव्हा आंदोलन होत होतं ताई, राणीताई, तेव्हा आंदोलन होत होतं. त्यानंतर मोदी सरकार सत्तेवर आलं, मग सांगितलं की माता भगिनींची चुलीच्या धुरापासून आम्हाला मुक्तता करायची म्हणून उज्ज्वला गॅस योजना आणली. उज्ज्वला गॅस योजना आणल्यानंतर पेट्रोल पंपावर ठिकठिकाणी जाहिरातबाजी झाली. जाहिरातबाजी झाल्यानंतर मधली एक बातमी आपल्या नजरेतून सुटली, ती म्हणजे इतक्या कोटी घरांपर्यंत गॅस कनेक्शन गेलं, बरोबर? पाणी तापायला सुरुवात झाली, बेडकाला कळलंच नाही पाणी कुठलं तापतंय. आणि इतक्या कोटी घरांपर्यंत गॅस कनेक्शन गेल्यानंतर त्या गॅसचा दर 450 रुपयावरून 1100 रुपयापर्यंत गेला. आता सांगा याच्यात भलं कुणाचं झालं? सर्वसामान्य माता भगिनीचं झालं की गॅस पुरवणाऱ्या कंपन्यांचं भलं झालं? तीच परिस्थिती पीक विम्याची आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.